कोल्हापुरातील कनाननगर परिसरात अगदी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मागच काही गायी, म्हशी आणि घोडे भर पावसात बांधून ठेवलेत. ही मुकी जनावरं गेल्या 15 दिवसांपासून अन्न पाण्याविना उभी आहेत. याच भागातील एका व्यक्तीनं भर पावसात ही जनावरं बांधून ठेवली असून त्यांना चारा पाणी सुद्धा दिलं जात नाही. त्यामुळे संबंधित व्यक्तीवर कारवाई व्हावी तसंच जनावरांना सुरक्षित ठिकाणी आसरा देऊन त्यांना अन्न पाणी द्यावं अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. कनाननगर परिसरात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मागच एका व्यक्तीनं काही गायी आणि म्हशींना भर पावसात उघड्यावर बांधून ठेवलंय. गेले 15 दिवस ही मुकी जनावरं अन्न पाण्याविना तग धरून आहेत. त्यातल्या एका रेडकाला गंभीर दुखापत झाली आहे, त्यामुळं त्याला आता हालचालही करता येत नाही. तर एका म्हशीच्या नाकात घातलेली नायलॉनची वेसण घट्ट झाली आहे. 15 दिवसांपासून एका झाडाला चिखलातच त्या म्हशीला बांधून ठेवलं असून अन्न पाण्याविना ती म्हैस मलूल झाली आहे. तर 2 घोडे एकमेकांना बांधलेले असून त्यांनाही चारा पाणी मिळत नाही. वरून पडणारा धोधो पाऊस, डास चिलटांचा त्रास आणि गारठा यामुळे या जनावरांची अवस्था अत्यंत केविलवाणी झाली आहे. बांधलेल्या जनावरांच्या पायाखाली अक्षरशः दलदल निर्माण झाली आहे. अनेक दिवसांपासून ही जनावरं इथं बांधून ठेवली असल्याचं इथल्या नागरिकांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं. सुरेश दिंडे नामक एका व्यक्तीनं ही जनावरं इथं बांधून ठेवली आहेत, पण या जनावरांच्या खाण्यापिण्याची कसलीही व्यवस्था केलेली नाही. त्यामुळं त्या व्यक्तीला शोधून त्याच्यावर कारवाई करावी आणि या जनावरांना तातडीनं सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावं अशी मागणी नागरिकातून होतीये.